नमस्कार सर्वांना, हाय हॅलो, आजी काकू यांना सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आज आपण मटकी, सुकी मटकी बघणार आहोत. सुकी मटकी कशी करायची. तत्पूर्वी मी दीपाली, माझ्या devyani's kitchenला सर्वांनी भरभरून प्रेम द्या. मी चांगल्या चांगल्या रेसिपी आणि सगळ्यात कमी वेळात कमी खर्चात अशा बनवतील, घरातल्याच साहित्यात बनतील अशाच तुम्हाला दाखवते. आज आपण मटकी बघणार आहोत, मटकीची उसळ. मटकी रात्रभर भिजून त्याला मोड आणलेले आहेत. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये तेल टाकणार आहोत. 2 चमचे तेल टाकले मी. गरम होऊन द्यायचे चांगलं. आणि नेहमी घेताना भांडी जाड बुडाचीच घ्यावीत की आपण जे पण पदार्थ बनवतो ते आपले जळणार नाहीत. त्यासाठी आपल्याला एक कांदा चिरून घेतलाय मी, एक मोठा आकाराचा कांदा, टोमॅटो एक चिरून घेतलाय. माझ्याकडे असं कांदा आणि हे चॉपर आहे असं, त्यामध्ये चिरला की पटकन बारीक होतो, जास्त वेळ लागत नाही आणि कांदा चिरताना डोळ्यात पाणी सुद्धा येत नाही. हे मी एका आमच्या इकडे जत्रा होती त्यात घेतलेले. खूप पटकन काम होतं. त्यासाठी आपल्याला वाटण करायला लसूण एक 8 ते 10 पाकळ्या आणि आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून, त्यात मातीचे कण असतात ते स्वच्छ धुवून घ्यावे कधी पण. मी हे वाटणार आहे आलं लसूण आणि कोथिंबीर, हे फक्त वाटून घेणार आहे असे. गॅस गरम, कढई गरम झालेली आपली, त्यात आपण मोहरी टाकायची. मोहरी तडतडली असा आवाज आला, पुटपुटली ना की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जिरं टाकल्यानंतर आपण मी मिरच्या टाकणार आहे. 2 मिरच्यांचे अर्धे अर्धे भाग केले. नंतर कांदा, बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा. भांडं जेव्हा व्यवस्थित गरम होतं ना त्यावेळेला फोडणी पण चांगली लागते आणि आपले जिरे मोहरीचा स्वाद आपल्या भाजीत उतरतो, त्यांनी आपल्या भाजीची चव वाढते. ते गरम होतोय तोपर्यंत मी हे वाटून घेते मसाला.
मटकी शिजत आलेली आपली. एक 5-6 मिनटं उकळी घेतल्यानंतर गॅस बंद करणार आहोत आपण आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घालून मस्त वास छान येत आहे मटकीचा. आपली मटकीची उसळ तयार आहे. मटकीची उसळ तयार झाली. कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.